बोल, हो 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 हो, बोल. बैल कुठं तुझं?
बैल नाही.
बैल नाही आहेत?
नाही, मी बैल आहे.
तू आईच्या गावात तू बैल आहेस? काय नाव आहे तुझा?
आरुष.
आरुष. अरे बाप रे.
नाही, चांदे.
चांद्या नाव आहे तुझा? अरे देवा, एकटाच आहे बैल. जोकाड कुठं आहे?
जोकड नाही.
जोकाड नाही?
नाही.
डायरेक्ट असाच?
हो.
अरे बापरे. जय शिवराय मित्रांनो, मी रत्नदीप कदम आज पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. तर तुम्हाला दिसत असेल हा मागचा व्ह्यू पाहून तुम्हाला समजलं असेल मी गावाला आहे आणि गावाला असल्या कारणामुळे आता पाऊस थोडा बंद आहे, पण तुम्हाला इकडे वाहतं पाणी वगैरे दिसत असेल. गावाला आल्यानंतर हा जो गावाला आल्यानंतर जी मजा आहे, जो म्हणजे आनंद होतो पावसाळ्यामध्ये, तो खूप एक वेगळ्याच लेवलचा असतो. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे गावाला आल्यानंतर नांगरणी, कोकणामध्ये नांगरणी कशा प्रकारे करतात शेतकरी, शेतकरी म्हणतो आपण आणि शेतकरी नांगरणी कशा प्रकारे म्हणतात. सध्या तर पेरणी वगैरे झाली आहे आणि आता फोडणी चालू आहे. तर जाऊया आपण, तुम्हाला मी दाखवणार आहे आज फोडणी कशा प्रकारे करतात, नांगरणी कशा प्रकारे करतात. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा, खूप मजा येणार आहे, धमाकेदार व्हिडिओ असणार आहे. तर चला, तर आपण येऊन पोहोचलो आता शेतावरती आणि शेतावरती आल्यानंतर तुम्ही इकडे माझ्या मागे बघत असाल, हिरवगार दिसतंय तुम्हाला. हे भात होत आहे आता, म्हणजे दाळ पेरून झाल्यानंतर ज्यावेळेला आपण पहिले आपण इथे भाजणी करतो, म्हणजे कवल वगैरे टाकून एक चोंडा असतो, त्या डाळीची भाजणी करतो आणि त्याच्यानंतर त्याला नांगरून त्याला तिथं छोटा आपला जो भात असतो तो पेरला जातो आणि त्याच्यानंतर हे अशा प्रकारे हिरवगार आपलं रो उगवतो, भात उगवतो. तर हा झाल्यानंतर हे ज्या वेळेला मोठं होतात त्यावेळेला आपण याला इकडे बघा असाल नांगरणी चालू आहे, फोडणी चालू आहे. तर ह्याच्यामध्ये नंतर आपण त्याला लावतो. तर तुम्हाला दाखवणार आहे आता नांगरणी कशा प्रकारे करतायत तिकडे. तर इथे आल्यानंतर खूप भारी वाटतंय, असा जो म्हणजे जो व्ह्यू येतोय तो गावाला नंतर खूप भारी वाटतंय. इकडे बघू शकता मामा आहेत आमचे, मामांच्या शेतावरती आलोय, मामा आहेत. तर इकडेही बघू शकता मामांनी शेतामध्ये एक छोटीशी अशी म्हणजे घर बांधलंय, छोटंसं खोपी म्हणतो आपण त्या टाईपचे इथे बांधलंय. तर खूप भारी वाटतं आणि इथे हवा सुद्धा खूप चांगल्या प्रकारे येते. तुम्हाला दाखवतो, इकडे दादा माझा नांगर धरतोय, चला या. तर इथे तुम्हाला बघत असाल तुम्ही इकडे दादा नांगर धरतोय इकडे. तर अशा प्रकारे चोंडा असतो, त्या चोंड्यामध्ये तुम्ही बघू शकता बैलांची जोडी आहे आणि बैलांची जोडी त्या चोंड्यामध्ये त्याला एक नांगर म्हणजे जोकाड टाकून दोन बैलावरती जोकाड टाकून त्याला नांगर बांधून असं नांगर धरलं जातं. तर इकडे बघा असाल तुम्ही अशा पद्धतीमध्ये ही जी दाड आहे, हा जो शेत आहे, याला असं उकरलं जातं. याच्यानंतर या उकरलेल्या भागामध्ये आपण जो भात पेरतो तो यामध्ये लावला जातो. तर बघू शकता तुम्ही इकडे दादा नांगर धरतोय, कशा प्रकारे धरतोय बघा. बघा दादा खास करून नांगर धरण्यासाठी इथं कुठे संभाजीनगरवरून आलाय आणि इकडे बघा नांगर धरतोय. हा दादाचाच बैल आहे जो काळा आलाय तो, चांद्या म्हणतात त्याला, चांद्या, चांद्या नाव आहे त्याचा. आणि हा नवीन आणलेला आहे इकडून. आणि हा एक पांड्या,
आणि
हा जुना बैल आहे.
25 वर्ष झाली त्याला.
मग त्याला खूप म्हणजे 25 वर्ष आली. मी लहान होतो त्याच्या आधीपासूनचा बैल आहे तो. बघा इकडे
ये अशी, ये वरती. ये सावकाश. हा या. एड.
घर आहे हा. खूप कुठं आहे मग घर आहे.
घर आहे का खोप आहे? तो होल दिसतोय.
कुठला? इथं कुठला होल आहे?
कुठला तो पाणी जाण्यासाठी असेल.
तो कशासाठी आहे?
असंच बघायला,
बघायला कोण आलाय का बाहेर खेळायला आहे?
खेळायला खेळायला.
हे बघा आतून बघा तुम्ही इकडे खूप बघा कशा प्रकारे आहे ती. असं वाटतं की एक प्रकारचं घरच आहे इथे. खूप भारी आहे. हा आमचा आरुष
अरे सायकर
हाय कर. <laughs> ह्याला एक खूप आवड आहे.
अरे नांगर धरायला जातस ना? काय नाही,
काय नाही, मुद्दाम नाटक करू नकोस.
चुप.
<laughs> हा बघा दमला आता तिकडे एकटाच तो कुठल्यानी ना तिकडे नांगर धरत होता शेतामध्ये. दमला तो चहा पिते येऊन इथं. ना आरुष?
हो.
चहा आणि बिस्किट खाते.
बैलाचा शॉक त्याला.
ह्याला एक बैलाचा शौक भरपूर आहे. चल चल लवकर नांगर धराय,
अरे नांगर चल, मला फेमस.
तुझा तुझा.
तू चल. तर चला आता मी सुद्धा नांगर धरण्यासाठी आता जातोय. तर शेतामध्ये आल्यानंतर खूप मजा येते नांगर वगैरे धरण्यासाठी. तर बरेच वर्ष म्हणजे नांगर धरलं नाही, पहिला आम्ही सुद्धा शेतकरी होतो तेव्हा धरायचो थोडंफार. तर आता जातोय, बघूया, खूप मजा येणार आहे.
एवढं. एवढं.
तिला हा. पुढे चल. सरळ घे, सरळ पुढे.
चल चल चल. ये इकडे.
हो कर.
चल. चल. संध्या. चल. चल, चल, चल. चल, पुढे चल.
बोलायचं असते.
चल, पुढे चल, पुढे चल.
हो कर.
हो हो हो. चल, सरळ चल. त्या ते हा ते. चल, चल. सरळ चल, सरळ चल.
पहिल्यांदा आणि बैलांचे नाव सांगायचे.
चल. चल. चल, सरळ चल.
ते मारलं ना.
हम्म.
चल. चल. चल, पुढे चल. चल. सरळ चल, सरळ चल. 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 आणि वारी. सरळ चल. तर पाहिला सर, मी नांगर धरला होता, बऱ्याच वर्षानंतर नांगर धरला तर खूप भारी वाटलं. आता पुन्हा एकदा दादा धरतोय. तर बघा, हे आपण जे काढतो ह्याला आपण वारा म्हणतो.
चला.
तर आता तो वारा म्हणजे बहुतेक झाला, आता दुसरा वारा चालू झालाय.
पुढे हो पुढे.
तर अशा प्रकारामध्ये असं संपूर्णपणे छोटे छोटे आपला जो हा चोंडा म्हणतो आपण याला, हा चोंडा आहे.
पुढे.
तर हा छोटा चोंडा एवढा तुम्ही म्हणता सर छोटा काय, तर आमच्याकडे थोडं म्हणजे आपण म्हणतो छोटं छोटं पाणी, याच्यामध्ये पाणी साचतं चांगल्या प्रकारामध्ये.
हा. पुढे.
आणि त्याच्यानंतर पाणी चांगल्या प्रकारामध्ये साचल्यानंतर आपण ह्याची चांगल्या प्रकारामध्ये फोडणी करू शकतो.
पुढे.
तर पहिली होती ती पेरणी, दुसरी होती ती बेरणी आणि त्याच्यानंतर होती ती म्हणजे त्याच्यानंतर लावणी असते.
लावून.
तर आता म्हणजे बघा सर तुम्ही चांगल्या प्रकारामध्ये नांगर धरलं जात इथे. आणि इकडे वहिनी वगैरे असेल आमच्या.
जे आपण नांगरलंय अशा प्रकारामध्ये नांगरलंय त्याला म्हणजे मोठं हे राहतं, हे आपण म्हणजे म्हणतो ढेपली म्हणतो आपण. हे मातीचा जो गट्टा असतो छोटा एक मोठ्या प्रकारामध्ये त्याला फोडलं जातं चांगल्या प्रकारे. त्याच्यानंतर मग आपण चांगल्या प्रकारामध्ये लावणी करू शकतो. म्हणजे चांगल्या प्रकारामध्ये त्याची पुन्हा एकदा त्याच्यामध्ये नांगर धरून ते चिखल करून त्याच्यामध्ये लावणी करू शकतो चांगल्या प्रकारामध्ये. तर अशा पद्धतीमध्ये आमच्याकडे म्हणजे शेत म्हणजे नांगरलं जातं, त्याच्यानंतर लावणी केली जाते. तर तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. तर खूप भारी आहे. इकडे आमचा आरुष सुद्धा आहे, दाखवतो तुम्हाला मी तो काय करतोय तिकडे. तर इथं आल्यानंतर बघा तुम्ही, हा बघा इकडे सुद्धा नांगरणी केली, इथे सुद्धा नांगरणी केली आहे, इथे फोडणी झाले, इथे हे बघा चिखल झालंय, अजून अजून एकदा होईल याच्यामध्ये. इकडे बघा आमचा आरुष, त्याच्या हातामध्ये कुदळ आहे, त्याला नांगराची एवढी आवड आहे की तो कुदळ घेऊन या शेतामध्ये गोल गोल फिरवतोय. तर बघा तुम्ही, अजून खूप छोटाच आहे, कुदळ घेऊन बघा कशा पद्धतीमध्ये फिरवतोय तो. नांगर धरायचा तिकडे, नांगर धरायला नाही जात तो. तर इथे तो कुदळ घेऊन शेतामध्ये फिरवतोय, त्याला एक खूप आवड आहे, तर खूप भारी वाटतं बघून. हा बघा, बोल, हो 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 बोल. बैल कुठं तुझं?
बैल नाही.
बैल नाही?
नाही, मी बैल आहे.
तू आईच्या गावात तू बैल आहेस? काय नाव आहे तुझा?
आरुष.
आरुष? अरे बाप रे.
नाही, चांदे.
चांद्या नाव आहे तुझा? अरे देवा, एकटाच आहे बैल. जोकाड कुठं आहे?
जोकड नाही.
जोकाड नाही, डायरेक्ट असाच?
नाही.
अरे बापरे. मग तेवढा कधी होईल लागून तुझा?
आज.
आज? हा बघा आरुष.
आरुष आरुष
याला म्हणू शकतो आपण, म्हणजे एक नाद म्हणू शकतो आपण तो. तर बघितलं असेल अशा प्रकारे आमच्या गावामध्ये नांगरणी केली जाते. आमच्या तिकडे आमच्या कोकणामध्ये बघत असाल अशा प्रकारे नांगरणी केली जाते. तरी नांगरणीची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूया आता पुढच्या नवीन एका धमाकेदार ब्लॉगमध्ये. चला आतासाठी बाय बाय. जय भवानी, जय शिवराय.